काय बोला?
खरं तर जया किशोरींचा हा पहिल्यांदाच आपल्या वाकड भागामध्ये कार्यक्रम होतोय. मला वाटतं पिंपरी चिंचवडमध्ये त्या पहिल्यांदाच येतात, कारण की आध्यात्मिक कार्यक्रम हा आहे. ह्याच्यामध्ये मला वाटतं की जवळजवळ 10,000 लोकांची आपण या ठिकाणी कॅपॅसिटी केलेली आहे, बसण्याची सोय केलेली आहे. आपण पाहतोय की सगळ्याच आजकाल धावपळीची दुनियेमध्ये आणि स्ट्रेसफुल लाईफमध्ये लोक जगत असतात. त्यामध्ये माणसाला काहीतरी थोडंसं स्थैर्य मिळण्यासाठी अध्यात्माची खरी गरज आहे, कारण अध्यात्म हे आपल्याला बरंच काही शिकवतं. त्यामुळं हा आध्यात्मिक कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजन केलेला आहे.
साधारण काय वाटतं, किती लोक जमतील आता?
आता साधारण माझा अंदाज आहे की एक 15,000 लोक येण्याची, म्हणजे जितके कॉल्स वगैरे येतात आम्हाला आणि जितके लोक जेवढे जया किशोरींचे भक्त आहेत, त्यामुळे असं वाटतं की जवळजवळ 15,000पेक्षा जास्त लोक येण्याचे चान्सेस आहेत.
किती दिवसाचा कार्यक्रम आहे?
हा कार्यक्रम 3 दिवस आहे, सोमवार, मंगळवार, बुधवार आणि संध्याकाळी 7 ते 10 हा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे.
कार्यक्रमाचं स्वरूप काय असेल?
कार्यक्रमाचं स्वरूप म्हणजे जया किशोरजी ह्या 3 दिवसामध्ये एक मायरा कथेचं एक त्यांचं कथा सांगणार आहेत. त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि मनुष्याचा जो संवाद झालेला आहे त्यामध्ये जेव्हा मुलगी माहेरी जाते त्यावेळी तिचं जर कोणी नातेवाईक नसेल तर त्या त्या घराची काय परिस्थिती असते, तेव्हा श्रीकृष्ण भगवान ते स्वतः येतात आणि तिला माहेरी घालवतात. हा ॲक्च्युली हा कार्यक्रम आहे, म्हणजे ही जी कथा आहे.
खऱ्या अर्थानं सर, आपल्या परिसरामध्ये जयाताई पहिल्यांदा येतात, खरंच सगळ्यांच्याच मनांमध्ये आनंद आहे. आपल्या मराठी ऑडियन्सचा काय रिस्पॉन्स आहे त्यावेळी? कारण हिंदी ऑडियन्स तर भरपूर येणार होते, पण मराठी आपले जे लोक
कसं आहे की आपल्या हे IT hub असल्यामुळं आपल्याकडे हिंदी भाषेत जास्त आहे, म्हणजे जो साऊथ ते नॉर्थ सगळ्या प्रकारचे आपल्याकडे लोक आहेत, कॉस्मो इंडियन पब्लिक आपल्याकडे आहे. त्यामुळे आपल्या मराठी लोकांना हे हिंदी भाषेचे समजतील, परंतु तिकडले पण जास्त लोक असल्यामुळे आणि स्वतः जया किशोरी हिंदी भाषेत असल्यामुळे हा हिंदी भाषेत कार्यक्रम आपल्याला ठेवावा लागलेला आहे.
नागरिकांना काय आव्हान कराल?
सॉरी,
नागरिकांना काय आव्हान कराल?
नागरिकांना मी असं सांगेल की जिथे श्रद्धा आहे तिथं प्रेम आहे. म्हणजे की आपण जर श्रद्धा जर ठेवली तर निश्चितच काही ना काहीतरी आपल्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडतात आणि त्या इथून पुढच्या काळात मध्ये की ह्या अशा आध्यात्मिक कार्यक्रमामुळे त्या चिरायू होण्यासाठी किंवा असे आध्यात्मिक कार्यक्रम आपण त्यामुळे आपण या ठिकाणी ऑर्गनाईज करतो.
आध्यात्मिक बरोबर राजकीय असा काही संघर्ष आहे?
नाही, आता मी राजकीय काय बोलतच नाही, कारण हा टोटली कार्यक्रम आध्यात्मिक असल्यामुळं राजकारणाचा याच्याशी काही संबंध नाही.
तरी देखील आम्हाला वाटतं की हा कार्यक्रम वाटतोय आपल्या भागामध्ये प्रथम आहे,
नाही, आता तो योगायोग आहे की महानगरपालिकेच्या निवडणुका पण जानेवारीमध्ये आहे, कारण मी जया किशोरींचे गेले एक वर्षभर डेट मागत होतो, ती मला आत्ता मिळाली आहे.
योग चांगला आला.
हो, तसं म्हणलं तर काय.
सर, काय सांगाल, आपल्या परिसरामध्ये आध्यात्मिक असा जयाताईंचा कार्यक्रम होतो मोठ्या भव्य दिव्य स्वरूपामध्ये, आपल्या कार्यक्रमाबद्दल आपण काय बोलाल?
खरं तर वाकड आणि वाकडच्या परिसराचं भाग्य म्हणावं लागेल ते राम वाकडकर आणि रामभाऊंचे सर्व मित्र परिवार एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन येथील नागरिकांसाठी केलेलं आहे. आज आपण पाहिलं की आध्यात्मिक गुरुमध्ये त्यांचा अभ्यास खूप आहे, असे जया किशोरीजी या भागामध्ये येत आहेत आणि या भागामध्ये सगळ्यात जास्त IT वर्ग आहे आणि IT वर्गामध्ये स्ट्रेसफुल लाईफ यांची खूप आहे. आणि खरं तर या आध्यात्मिक गुरूंचं ज्यावेळेस ते प्रवचन ऐकतील त्यावेळेस मला वाटतं की नक्कीच त्या ट्रेसमध्ये ते बाजूला निघतील. आणि एवढ्या चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन एवढ्या मोठ्या प्रमाणावरती रामभाऊ आणि रामभाऊच्या मित्रपरिवारांनी केलं आहे. खरं तर या पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
पहिल्यांदाच आपल्या शहरामध्ये असा कार्यक्रम होतोय. नागरिकांसाठी आपण काय आवाहन कराल?
खरं तर पिंपरी चिंचवड, तुम्ही पिंपरी चिंचवडकर म्हणून जर आपण पाहिलं की तुम्ही विचारल्याप्रमाणे की शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती पहिल्यांदाच असा कार्यक्रम होतोय आणि तोही आध्यात्मिक होतोय. खरं तर मी पिंपरी चिंचवडकरांना आवाहन करतो की आपण या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त आपला सहपरिवार, मित्रपरिवार सगळ्यांना बरोबर घेऊन या कार्यक्रमासाठी जे तुम्हाला प्रवचनरूपी सेवा त्या जया किशोरी देणार आहेत त्यातनं काहीतरी घेऊन जाता येईल अशा सेवेसाठी आपण सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी येऊन त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
कोणी राजकीय प्रमुख उपस्थिती येणार कार्यक्रमाला?
याच्यामध्ये आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्र्यांना आम्ही बोललो होतो, पण आदरणीय देवेंद्र भाऊंना नगरपंचायतीच्या कामामुळे थोडं व्यस्त असल्यामुळे आमचे बाकीचे मिनिस्टर्स आदरणीय चंद्रकांतदादा पाटील असतील, आदरणीय बावनकुळे साहेब असतील, आदरणीय गिरीशजी महाजन साहेब असतील आणि मुरलीधर अण्णा मोहोळ यांना आम्ही विनंती केलेली आहे. आज संध्याकाळपर्यंत त्यांची आम्हाला वेळ कळेल. 24, 25 आणि 26मध्ये आमची सगळी नीती होऊन जाते त्या कार्यक्रमासाठी.
येणाऱ्या महानगरपालिकेच्या विषयी रामभाऊ वाकडकरांनी एवढा मोठा धार्मिक कार्यक्रम ठेवला, काय वाटतं?
खरं तर सातत्याने 2012पासून रामभाऊ या भागामध्ये एक युवक नेतृत्व म्हणून काम करत आहे. सर्वसामान्यांचे जेवढ्या अडीअडचणी आहेत सोडवण्याचं कामही रामभाऊ करत आहे. आज तुम्ही पाहिले असेल की येथील भागाचं जे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आहे हे कुठेतरी कमी पडत चाललेलं आहे आणि हिंजवडी IT park, Wakad, Tathawade, Punawale या भागामध्ये जेवढी स्थापत्यविषयक कामं व्हायला पाहिजे ती होत नाही. आत्ताच आमदार शंकरशेठ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली रामभाऊ या परिसरामध्ये फिरत असताना ज्या काही डेव्हलपमेंटच्या गोष्टी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवून अतिरिक्त जो निधी आहे या भागासाठी दिलेला आहे. मला वाटतं ना रामभाऊसारखं नेतृत्व या भागातून तयार होत असताना येणारी महानगरपालिकेची निवडणुकीमध्ये रामभाऊच्या पाठीशी येथील जनता 100% उभी राहणार, त्याच्यामुळे ते मात्र शंका नाही. त्यामुळे येणारा काळ खरं तर रामभाऊसाठी चांगला असेल.
अबकी बार सौ पार याची सुरुवात रामभाऊंकडून म्हणावं लागेल का?
नक्कीच पिंपरी चिंचवड शहरामध्ये अबकी बार 100 पारचा पिंपरी चिंचवड भारतीय जनता पार्टी नारा दिलेला आहे. याचं कारण आहे की रामभाऊसारखे कार्यकर्ते तळागाळापर्यंत पोहोचलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे नक्कीच भविष्यात असंही होऊ शकतं, अबकी बार सौ पारमध्ये रामभाऊचं नाव पहिले असू शकतं.
शहराध्यक्ष तुम्हाला काय वाटतं?
खरं तर खूप चांगलं वाटतं कारण या चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि पिंपरी चिंचवड ज्या पद्धतीने डेव्हलप होतं आहे काही भागामध्ये, तोच भाग परिसर इकडे डेव्हलप होत असताना या सगळ्यांना बरोबर घेऊन खरं तर आमदार शंकरशेठ जगताप असतील, आमदार महेशदादा लांडगे असतील, आमदार अमितजी गोरखे असतील, आमदार उमाताई असतील, आमच्या भारतीय जनता पार्टीची ताकद चांगली आहे आणि येथील वर्ग जो आहे तो भारतीय जनता पार्टीचा, त्यांच्यावरती भारतीय जनता पार्टीचा एक थोडाफार त्यांच्यावरती विश्वास आहे. त्यामुळे या पार्टीबरोबर राहणारा वर्ग आहे. नव्याने आम्ही 3 लाख सदस्यांचा टप्पा पार केलेला आहे. त्यामुळे आगामी महानगरपालिकेमध्ये 100 पार आमचे होतील. महापौर पण हा भारतीय जनता पार्टीचाच असेल.
सर, पक्ष म्हणून सरांच्या तुम्ही पाठीमाग आहात. आजचा सुद्धा हा कार्यक्रम आध्यात्मिक होत असताना शहर प्रमुख म्हणून आपण पक्ष आणि संघटनेचे सर्व कार्यकर्ते कार्यक्रमाच्या तयारीच्या आधी सगळे तुम्ही निरीक्षण करताय, याचा अर्थ असा दिसतो की पक्ष सरांच्या पाठीमागं पूर्णपणे आहे. याबद्दल काय वाटतं, याबद्दल काय बोलाल?
नक्कीच रामभाऊसारखा कार्यकर्ता या भागामध्ये काम करत असताना आणि जो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे याचा आम्हाला अभिमान आहे. आणि ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असतो त्यावेळेस संपूर्ण पार्टी, संपूर्ण संघटना, आमचे जेवढे काही संघटनेतले अध्यक्ष आहेत हे रामभाऊच्या पाठीशी असतील. त्यामुळे जी आता आम्ही जी रचना पाहायला आलेलो आहे या रचनेमध्ये भारतीय जनता पार्टी पण रामभाऊंच्या संपूर्णपणे पाठीशी उभी आहे.